नाशिक शहरामधील जेल रोड येथील छत्रपती चौक परिसरातील श्री जगदीश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री उत्सव रविवारी भक्तिमय वातावरणात उत्साहात पार पडला. पहाटेपासूनच भाविकांनी मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. दिवसभर मंदिर परिसर हर हर महादेवच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता. सकाळी नित्यपूजा व रुद्रपाठाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर एकावन्न जोडप्यांच्या हस्ते विधिवत रुद्राभिषेक पार पडला. उपस्थित भाविकांनी श्रद्धाभावाने या धार्मिक विधीत सहभाग नोंदवला. पुढे भगवान शिवांची शृंगार पूजा करण्यात आली व महाआरती करण्यात आली. महाआरतीवेळी भाविकांची मोठी उपस्थिती होती. उत्सवानिमित्त आयोजित महाप्रसादाचा लाभ शेकडो भाविकांनी घेतला. संपूर्ण कार्यक्रमात शिस्तबद्ध नियोजन दिसून आले. हा उत्सव गवळीबाबा समाधी मंदिर सेवा समिती तसेच भारतरत्न मित्रमंडळ आणि यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिकांनी सहकार्य केले. महाशिवरात्री निमित्ताने परिसरात धार्मिक व उत्सवी वातावरण निर्माण झाले होते. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी प्रवीण गांगुर्डे, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.